नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कंबाईन दोन हजार चोवीस साठी कंबाईनच्या गट ब च्या आणि गट क च्या किती जागा येऊ शकतात, त्यातलं एक महत्वाचं पद P S I. P S I संदर्भात आर टी आयच्या अंतर्गत मागणी केली आपण, त्यानुसार सध्या किती जागा रिक्त आहे त्याचा अहवाल समोर येतोय. तो अहवाल न्यूजपेपरला पण आलेला आहे. सो त्या आधारे मी तुम्हाला सांगू इच्छितो की किती जागा psi ह्या पदासाठी रिक्त आहे, इव्हन दो पोलीस भरतीसाठी सुद्धा किती जागा रिक्त आहे ते सुद्धा तुम्हाला या अहवालातून तुम्हाला समोर येत आहे. सो बघूया, ही बातमी आली आहे ही बातमी आली आहे लोकमतला तेवीस जानेवारीला. ह्या बातमीचं एक कात्रण तुमच्या समोर ठेवलंय, ज्यामध्ये सांगितलंय बारा हजार आठशे नव्याण्णव पोलीस हवे आहेत मुंबई पोलीस दलाला. म्हणजे पोलीस शिपाई संदर्भातलं हे हेडिंग आहे, पण यामध्ये लपलेलं एक हेडिंग आहे ते म्हणजे psi पदाची किती जागा रिक्त आहे ते आपण थोडक्यात बघणार आहोत. किती जागा रिक्त आहे आणि किती जागा भरल्या जाऊ शकतात दोन हजार चोवीस साठी. तुम्ही जर तयारी करत असाल तर अभ्यासाला लागा, कारण तुमच्याबरोबरचे विद्यार्थी अभ्यासाला लागले आहे. ग्रॅज्युएशन झालेला प्रत्येक विद्यार्थी फॉर्म भरू शकतो किंवा ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला असलेला प्रत्येक विद्यार्थी या पदासाठी फॉर्म भरू शकतो. तर याची तयारी तुम्ही करत असाल तर त्यासाठी इग्नाइट अकॅडमीकडनं आपण बॅचेस लॉन्च केलाय. याची एक्झाम तुमची होणार आहे जूनमध्ये, फॉर्म सुटणारे पुढच्या महिन्यात फेब्रुवारीमध्ये. फॉर्म सुटणारे फॉर्म सुटल्यावरती अभ्यास करण्याला वेळ कमी मिळतो. सो आत्ताच तुम्ही जर रेडी असाल तर अभ्यासाला लागा. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीची पूर्व प्लस मुख्य अशी जी बॅच आहे ती चालू होती आहे, नऊ जानेवारीपासून चालू आहे. आता सेकंड बॅच आपण लवकरच अनाऊन्स केलेली आहे. सो ऍडमिशन प्रोसेस चालू केलेली आहे. तुम्ही लगेच इग्नाइट अकॅडमीच्या ॲपला डाउनलोड करून परचेस करू शकता. अठरा महिन्यासाठी व्हॅलिडिटी असणारी बॅच आहे सात हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये. आणि एक दुसरी बॅच आपण लॉन्च केली गट ब गट क फक्त संयुक्त पूर्व परीक्षा चार हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी. ही पूर्ण टीम तुम्हाला इथे गायडन्स करणार आहे. सो लगेच जाऊन इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा आणि परचेस करा. काही अडचण असेल तर खाली नंबरवरती कॉल करा. आता जाऊया आपण मुख्य मुद्द्याकडे. यामध्ये बघा एक मुद्दा, पहिला मुद्दा मी तुम्हाला इथे सांगतोय, ज्यामध्ये psi चे रिक्त पद सांगितले. यामध्ये सांगितले रिक्त पद बघा, psi ची मंजूर पद जे आहेत ना ते आहेत तीन हजार पाचशे त्रेचाळीस. तीन हजार पाचशे त्रेचाळीस हे मंजूर आहे, त्यापैकी दोन हजार तीनशे अठरा कार्यरत आहे आणि रिक्त जे आहे ते बाराशे पंचवीस आहे. मी इथे लिहितो बाराशे पंचवीस पद हे psi ची रिक्त आहे. आता जरी रिक्त एवढे आहेत तर एवढे भरले जातील का, तर त्याचा विचार नीट केला तुम्ही. साधारणतः शासन काय करतं, साठ सत्तर टक्के जागा भरतंय. नाही म्हटलं तरी psi च्या ऍटलिस्ट कमीत कमी सहाशे प्लस जागा यायलाच पाहिजे. सहाशे जागा म्हणजे खूप चांगली ऍड येऊ शकते कदाचित. आता हे कशाच्या आधारे बोलतोय आपण, किती व्हॅकंट आहेत त्यानुसार आपण बोलतोय. सगळ्याच भरल्या जातील किंवा सहाशे असं मला म्हणायचं नाही, पण जनरली सहाशे विद्या पदा पदापर्यंत सहाशे रिक्त पद भरले जाण्याचे चान्सेस इथे आहे. आणि ही जी ऍड येणार ही मोठी ऍड असू शकते. मागच्या वर्षात तुम्ही फार मोठी ऍड बघितली, त्याच्या खालोखाल ही ऍड असणार आहे मोठ्या पद्धतीची. आता यामध्ये पोलीस शिपाई संदर्भात त्यांनी पण सांगितले बघा, टोटल जी व्हॅकंट आहे एकूण दोन हजार तेवीस पर्यंतची माहिती. आता हा जो आर टी I हा आर टी I टाकला होता अनिल गलगली यांनी टाकला होता, त्यानुसार त्यांना माहिती मिळाली तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंतची माहिती आहे. म्हणजे डिसेंबर जानेवारी दोन महिने अजून पकडले नाही आहे. ह्या दोन महिन्यात पण काही पद रिक्त झाले असेल, काही पी एस I हे रिटायर झाले असू शकतात. आता यामध्ये एकूण मंजूर पदांची संख्या किती आहे? एकावन्न हजार तीनशे आठ. पोलीस डिपार्टमेंटमध्ये एकावन्न हजार तीनशे आठ आहे, त्यापैकी अडोतीस चारशे नऊ कार्यरत आहे आणि बारा आठशे नव्याण्णव पदे जे आहेत ना ही रिक्त आहे पोलीस शिपायाचे. म्हणजे पोलीस शिपाई सुद्धा बारा हजार आठशे नव्याण्णव पदांची भरती, म्हणजे हे पद रिक्त आहेत. हे ऑक्टो नोव्हेंबर पर्यंतची बातमी, अजूनही पद रिक्त होऊ शकतात. पोलीस भरती सुद्धा जाहिरात मोठी असणार आहे, त्यात आपल्याला महत्वाचं ते लक्षात घ्यायचं आहे. पी एस I पद, पी एस आयच्या रिक्त पद ज्या आहेत त्या खूप मोठ्या संख्येने आहे. एक बघा त्यामध्ये काय पुढे काय सांगितलंय, पोलीस निरीक्षक एक हजार नव्वद मंजूर पदे असून पोलीस निरीक्षक, आता जसं आपण इथे म्हटलं पी एस I police उपनिरीक्षक म्हटलं आणि पी आय म्हणजे पोलीस निरीक्षक एक हजार नव्वद पदे रिक्त असून यापैकी तीनशे त्रेचाळीस पदे रिक्त आहेत. सध्या नऊशे सत्याहत्तर कार्यरत पदे आहेत. सहाय्यक पोलीस आयुक्तांची एकशे एक्केचाळीस पैकी एकोणतीस पदे रिक्त आहेत. पोलीस उपायुक्त यांची त्रेचाळीस पदे मंजूर असून एकोणचाळीस पदे कार्यरत असून चार पदे रिक्त आहे. म्हणजे हे रिक्त पद आहेत ना, एक तऱ्हेचं प्रमोशन होऊन हे वरती जाणार आहे आणि जागा बाकीच्या आहेत त्या व्हॅकंट होणार आहे. सो या वर्षी ही जागा मोठ्या प्रमाणात सहाशे प्लसची ऍड येऊ शकते, तुम्ही तयारीत राहा. त्यासाठी इग्नाइट अकॅडमी नेहमी तुमच्या बरोबर आहेच. त्या संदर्भातल्या बॅचेस आपण चालू केलेल्या आहे. लगेच खालील नंबरवरती कॉल करा आणि बॅचेसची माहिती घेऊन ऍडमिशन घ्या, कारण तुमच्या बरोबरचे कॉम्पिटिटर अभ्यासाला लागलेले आहेत. सो अजिबात हलगर्जीपणा करू नका, गाफील तर राहूच नका, तयारीला आत्तापासूनच लगेच लागा. काही माहिती पाहिजे असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरं म्हणजेच इग्नाइट अकॅडमी असतात. तुर्तास मी थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.